मी प्राध्यापक डॉक्टर अरुण सावंत, वृक्षमित्र संघटनेचा, ज्याला फ्रेंड्स ऑफ ट्रीज पॉप्युलरली म्हणतात, तिचा मी अध्यक्ष आहे. मी प्रोफेसर आहे, पर्यावरणवादी आहे आणि माजी प्रकुलगुरू आणि माजी कुलगुरू आणि ह्या संस्थेशी गेली मी 40 वर्षे निगडीत आहे. हे प्रदर्शन आता हा 63वं प्रदर्शन आहे. वृक्षमित्र संघटना ही फार मोठ्या फिलांथ्रॉपिस्टनी स्थापन केले, टाटा, भाभा, गोदरेज वगैरे. त्याचा आम्ही वारसा पुढे चालवत आहोत. आता रुपारेल कॉलेजचा कॅम्पस आधी हे व्हिजिट यायला व्हायचं. आम्ही हा पसंत पसंत केला, कारण इथे एकाच जागी खाली ग्राउंडवरती ऑडिटोरियम आणि एक्झिबिशन हॉल असल्यामुळे लोकांना व्हिजिट द्यायला सोपं जातं. वृक्षमित्र संघटनेचा उद्देश असा आहे की लोकांमध्ये झाडं कशी लावावी, वाढवावी, त्या प्रकारे त्याचा प्रचार करणं आणि पर्यावरणाचं संवर्धन त्या निमित्ताने व्हावं. आपण म्हणतो सुंदर मुंबई, हरित मुंबई, त्याचा आधी हा आम्ही वारसा घेतलेला आहे आणि जनजागृती करण्यासाठी लोकांनी यावं. त्यात सगळ्यात जास्त महत्त्वाचा फायदा स्टुडंट्सना आहे की जे आपण एक्सकर्शनला जाऊन काय काय वनस्पती, फुलं, झाडं बघत असतो, ते एका ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारचे वृक्ष, potted plant, bonsai, succulents, hanging basket, garden, नंतर फुलं, फुलांचे अनेक प्रकार, इम्पोर्टेड फ्लावर, सगळं तुम्हाला बघायला मिळेल. बोन्साय तर इथे 30, 40, 100 वर्षाचे बोन्साय तुम्हाला बघायला मिळते. कॅक्टस असतात, सकुलंट असतात, ही अतिशय महत्त्वाची झाडं असतात आणि इथे बऱ्याच मोठ्या कंपन्या याच्यामध्ये भाग घेतात. त्यामुळे इंडिव्हिज्युअल्स असतात, कॉर्पोरेट्स पण असतात. त्यांच्या सहकार्याने आणि सगळं हे NGOज आहोत आम्ही, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन. सर्वजण आम्ही 50 लोकांची टीम आहे. हे ॲक्टिव्ह मेंबर्स आहेत आणि व्हॉलेंटरीली आम्ही हे सगळं काम करतो. तर ह्याच्याने ज्या वनस्पती लोकांना बघायलाच मिळत नाही कधी, त्याचं प्रदर्शनही आहे की ज्यानं फुलं, फळं जे काही येतात, अशी वृक्ष आहेत की वेली आहेत, झुडपं आहेत या शोभेची झाडं आहेत, कंपाऊंडसाठी, बागेमध्ये, कुंडीमध्ये, घरात, टेरेसवरती, त्यात सगळ्यांनी लावावं. आणि हे असं असल्याशिवाय की आपण जे क्लायमेट चेंज, क्लायमेट कंट्रोल म्हणतो ना, ते होणार नाही. आपण म्हणतो 2047 zero emission, होणार नाही ते माझी खात्री आहे. परंतु ते एमिशनला कमी करण्यासाठी झाड हा एकच पर्याय आहे, जंगल हा एकच पर्याय आहे. आणि शासन करते ते एवढी लाख तेवढी लाख झाडं लावणार, लावणार नाही, ती काळजीपूर्वक लावली पाहिजेत. प्रत्येकाने सिन्सिअरली भाग काम घेत केलं पाहिजे हे.
Okay, good morning. Welcome you all. Me doctor Chandrakant Salunke, Chairman, Flower Show Committee, National Society of Friends of Trees. ही जी संघटना आहे, ज्याला वृक्षमित्र संघटना म्हणतात, ही संघटना दरवर्षी ॲन्युअली एक प्रदर्शन भरवते हॉर्टिकल्चरल गेले 10 वर्ष आम्ही रुपारेल कॉलेजमध्ये प्रदर्शन भरवतोय. या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य एवढं आहे की कॉलेजच्या मुलांसाठी, प्रोफेसर लोकांसाठी, जनरल पब्लिकसाठी अशा महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे झाडाविषयक, फुलाविषयक माहिती देणारं असं प्रदर्शन असतं. या प्रदर्शनाची खासियत ही आहे की याच्यामध्ये कलाकारासाठी वेगवेगळ्या फ्लावरची अरेंजमेंट कशी करता येते, Japanese style, ikebana style, free style flower arrangement, स्कूलच्या मुलांसाठी वेगवेगळे एन्व्हायरमेंटल प्रोजेक्ट करण्यासाठी, त्याच्यानंतर कॉलेजच्या मुलासाठी सुद्धा, नंतर टॅक्सॉनॉमी किंवा बॉटनीच्या विद्यार्थ्यासाठी झाडांची ओळख, त्यांची सायंटिफिक किंवा बॉटनिकल नावं वगैरे त्याच्यासाठी. नंतर बरेच लोक कलेक्शन्स करतात वेगवेगळ्या प्लांटची, त्यांच्यासाठी एक स्पेशल डिस्प्ले म्हणून अरेंजमेंटची सोय असते, त्याच्यामध्ये तो आपले एक्झॉटिक कलेक्शन जे आहेत ते डिस्प्ले करू शकतात. त्याच पद्धतीनं government organisation, central railway, western रेल्वेसारखे असतील किंवा हिरानंदानी किंवा गोदरेजसारखे प्रायव्हेट सेक्टर्स असतील, हे सेक्टर्स आपलं हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटचे जे विविधता आहे, वैविध्य असलेलं जे विविधता असलेले झाडांचं कलेक्शन्स आहेत ते सुद्धा डिस्प्ले करतात. त्याच्यामध्ये गुलाबाचा एक मोठा सेक्शन आहे, खूप महत्त्वाचा, जे जनरली आपण हल्ली सगळे गुलाब मार्केटमध्ये पाहतो ते सगळे पॉलिहाऊस ग्रोन गुलाब असतात, पॉलिहाऊसमध्ये उगवलेले, परंतु गार्डन रोजेस म्हणतात ते हल्ली विलुप्त होत चाललेले आहेत. पण मुंबईमध्ये फार कमी लोक गच्चीवरती किंवा टेरेसवरती त्याची लागवड करतात. काही मुंबईच्या सबबमध्ये सुद्धा लागवड केली जाते. अशा लोकांना एक प्लॅटफॉर्म दिला जातो की ते स्वतःची फुलं इथं आणतील आणि ते डिस्प्ले केले जातील. त्याची एक चांगली कॉम्पिटिशन होते. त्याच्यामध्ये king of rose, queen of rose वगैरे असे वेगळी पारितोषिकं दिली जाते. त्याच पद्धतीनं मुंबईसारख्या शहरामध्ये तुम्ही टेरेसवरती, गच्चीमध्ये, कुंडीमध्ये भाज्या, फळं एक्झॉ किंवा हर्बल प्लांट्स कसे लावू शकता त्याची पण इथं प्रात्यक्षिकं दिली जातात आणि तीच झाडं कुंडीत वाढवून इथे डिस्प्ले केली जातात, जेणेकरून जेवढी लोक इथे व्हिजिट देतील, इथं पाहायला प्रदर्शन येतील, त्यांना ते पाहता येईल. त्याच पद्धतीनं आम्ही इथं बरेचसे डेमोसुद्धा देतो. डेमॉन्स्ट्रेशन चालतात 6 ते 7 पद्धतीचं, भाज्या फळं असतील, एकेबाना फ्लावर अरेंजमेंट असतील, मायक्रोग्रीन कसे ग्रो करायचे ते तशा पद्धतीने असेल, जे मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये काही गोष्टी करता येतील अशा पद्धतीचं प्रदर्शनामध्ये वेगवेगळे भाग आहेत. आणि हे प्रदर्शन दोन प्रकारे असतं. एक असं इंडोर, ज्याला म्हणतो आपण कट फ्लावर सेक्शन, म्हणजे हंगामी फुलं, गुलाब आणि वृक्षांची फुलं असतील, क्लाइंबरची फुलं असतील, त्यांची जी मांडणी आहे ती इंडोर केली जाते एअर कंडिशन हॉलमध्ये. आणि जी कुंड्यामध्ये झाड आहेत, हंगामी असतील, ट्री असतील, रेअर ट्रीज म्हणजे जे मुंबईमध्ये जनरली पाहिले जाता येत नाही, अशी झाडंसुद्धा बाहेरून आणून जमा करून बॉटनीच्या स्टुडंटसाठी आणि बेसिकली हॉर्टिकल्चरसाठी, जे आपलं जे गार्डन डिपार्टमेंट असतं, लँडस्केप ज्याला आपण म्हणतो, तर मोस्टली हल्ली मुंबईमध्ये जागा कमी आहे, तर मोस्टली टेरेस गार्डनिंग किंवा पोडियम गार्डनिंग मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये होतं. तर त्यासाठी कुठली झाडं, कुठली गवतं लावली जाऊ शकतात, तर ती अशा पद्धतीची माहिती सर्वसाधारण हॉर्टिकल्चर्सना, बॉटनिस्टना किंवा जनरल गार्डनरला हवी असते ती सर्व माहिती इथे या ठिकाणी त्या प्रदर्शनातून मिळू शकते. मोस्टली की बाबा ग्रीनरीमध्ये त्या म्हणजे प्रत्येक इंडिव्हिज्युअल लहान मुलापासून, जसं म्हटलं की तुम्हाला स्कूल आणि कॉलेजसाठी क्लासेस आहेत, त्याच्यामध्ये सेक्शन्स आहेत, त्यांचंसुद्धा पार्टिसिपेशन दिलं जातं. मुलांना लहानपणापासूनच झाडाविषयी, निसर्गाविषयी आवड निर्माण व्हावी आणि मातीविषयी आणि झाडाविषयी त्याची लागवड करावी आणि त्याचं संगोपन करावं. आणि मोठ्या शहरामध्ये जमीन नसली तरीसुद्धा तुम्ही ग्रीनरी कशी वाढवू शकता हे सांगण्याचं आपण काम करतो.
लोकांना बघायला भेटेल, काय सांगा?
सो हे जे प्रदर्शन आहे Friends of Trees, National Society of Friends of Trees यांच्या मार्फत 63वं प्रदर्शन ते भरवत आहे आणि दरवर्षी हे प्रदर्शन भरवलं जातं. ह्या प्रदर्शनामध्ये तुम्ही बघताय इकडे ह्या बाजूला बरीचशी तरुण मंडळी फिरताना दिसत आहेत, तरुण मुलं फिरताना दिसत आहेत आणि असे जे प्रदर्शन असतात या प्रदर्शनांमुळे विद्यार्थ्यांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. वनस्पती शास्त्राबद्दलची माहिती विद्यार्थ्यांना याच्यातून मिळते. वनस्पतीशास्त्र अभ्यास केल्यानंतर होणारी जे त्यांना जॉब अपॉर्च्युनिटी ज्या मिळतात त्याच्याबद्दल यांना ह्या अशा एक्झिबिशनमधनं माहिती मिळू शकते. आणि तिथे बाहेर तुम्ही गेला तर मेडिसिनल प्लांट्स, औषधी वनस्पतींबद्दल माहिती. सो हे जे सगळं आहे हे आपण वनस्पती शास्त्रांचा अभ्यास करताना हे शिकतो आणि त्याचं हे प्रत्यक्ष रूपी त्यांना याच्यामध्ये बघायला मिळतं, अभ्यासायला मिळतं आणि त्याच्यातून त्यांना आयडिया मिळतात. आता मध्ये मी फिरता फिरता मला दोन विद्यार्थ्यांनी विचारलं की याच्यातनं आम्हाला जॉब काय करता येईल, तर त्यांना मी जॉबबद्दल समजावून सांगितलं की तुम्ही हॉर्टिकल्चर करू शकता, तुम्ही कल्टिवेशनमध्ये जाऊ शकता, नर्सरी स्वतःची करू शकता. तर ह्या ज्या सगळ्या वेगवेगळ्या याच्यातनं संधी उपलब्ध होतात, तर ह्या संधी प्रत्यक्ष जेव्हा मुलं बघतात तेव्हा त्यांना त्याचा महत्त्व पटतं. सो प्रदर्शनाच्या दृष्टीने बघाल तर हे जे महत्त्व अधोरेखित करण्याचं जे काम आहे हे असली प्रदर्शनं करतात. आणि मला वाटतं फ्रेंड्स ऑफ ट्रीजने हे जे प्रदर्शन आयोजित केलं आहे किंवा ते जे वर्षानुवर्ष करतायत त्याच्या तरुण मुलांना आणि नागरिकांना त्याचा फायदा होतो.
उद्देश असतो की औषधी वनस्पती बघून कुठल्या कुठल्या वनस्पती औषधासाठी वापरल्या जातात त्यांची माहिती सामान्यापर्यंत आणि प्रामुख्याने विद्यार्थ्यांना मिळावी. त्याचप्रमाणे या ज्या सुगंधी वनस्पती आहे त्यांचीही माहिती मुलांना मिळावी, जेणेकरून पुढच्या काळामध्ये जेव्हा ते पासआउट होतात आणि त्यांना जर काही उद्योग करायचा असेल तर त्या या क्षेत्रामध्ये ते उद्योगासाठी प्रवृत्त होतात आणि त्यांचा उद्योग मिळतो. <coughs> सामान्यतः या औषधी वनस्पती जंगलातनं गोळा केल्या जातात, पण मोठ्या प्रमाणात जंगलातनं गोळा केल्यामुळे त्या नाहीशा होत चाललेल्या आहेत. तर अशा वेळेस आपल्याला जर औषधासाठी वनस्पती पाहिजे असेल तर त्यांची लागवड करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून ती लागवड कशी करायची, त्या वनस्पती ओळखायच्या कशा, त्यांचं काय नाव आहे, सारख्या नावाच्या वनस्पती असतात, पण एक आपल्या एखाद्या खास औषधासाठी वनस्पती असेल तर ती कशी ओळखायची, त्याचा कुठला भाग वनस्पतीसाठी वापरला जातो. त्याचप्रमाणे ज्या सुगंधी वनस्पती असतात त्याच्यामध्ये प्रत्येक वनस्पतीमध्ये कुठल्या ना कुठल्या भागात सुगंध असतो, तर त्याप्रमाणे त्यांना आपण सुगंधी वनस्पती म्हणतो. अगदी म्हणजे मुळापासनं, ज्याला आपण सामान्यतः उदाहरण घेतलं तर वाळा, ज्याच्यात मुळामध्ये वास आहे, हळद ते खोड आहे, त्याच्यानंतर मग पानांमध्ये सगळे वेगळ्या वेगळ्या प्रकारची जी पानं आहेत, निलगिरी आहे किंवा पचोली आहे, या सगळ्या पानांमध्ये सुगंध असतो आणि हे सुगंध नंतर त्यांचा वापर सुगंधा तयार करण्यासाठी केला जातो. म्हणजे वेगळ्या गोष्टी ज्या कॉस्मेटिक्समध्ये या सगळ्या सुगंधाचा उपयोग केला जातो. दुर्भाग्याने या वनस्पती कमी पडतात, त्यामुळे आता बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आर्टिफिशियल मग सुगंध वापरावे लागतात. पण जोपर्यंत आपल्याला जर ही सगळी सुगंध मिळाली तर आपण त्या सुगंधाचा वापर याच्यासाठी करू शकतो.
मैम, आपका नाम बताइए.
रेडी. मैं सकीना गाड़ीवाला, मैं Honorary General Secretary of the National Society of Friends of Tree की ऑनररी जनरल सेक्रेटरी हूँ. और ये जो हमारा National Society of Friends of Tree है, वो 1957 में बोलते हैं कि ये एनवायरनमेंट बचाने का, सेव एनवायरनमेंट. मगर वो टाइम पर हमारे जो फाउंडर थे, उन्होंने ये सोचा, जब भी हम लोग कोई सोते रहे, यानी वो लोग हम लोग से 50 years ahead of that, वो सोचा कि ये एनवायरनमेंट को हम लोग कैसे सेव करना है, तो उन्होंने इसलिए ये संस्था को एस्टेब्लिश किया था. और ये हमारा 63rd flower show है. तो हमारा जो, we are the pioneer, तो हम लोग ने जब भी एक्चुअली ये बीच में कोविड टाइम पर हम लोग कर नहीं सके, इसलिए ये 63rd flower show है. ने हमारा इंस्टीट्यूट है, वो 16 अगस्त 1957 में एस्टेब्लिश हुआ था, तो 70 इयर्स अभी अगस्त में कंप्लीट होगा.
मैम, ये कहाँ कहाँ पे ऑर्गेनाइज किया आपने?
नहीं, ये हमारा फ्लावर शो है, हम लोग यहाँ पर ही ऑर्गेनाइज करते. तो सबसे स्टार्टिंग में हम लोग ने 5-6 ईयर राजभवन में करते थे. फिर सिक्योरिटी प्रॉब्लम के हिसाब से हम लोग ने अलग अलग जगह पर, तो वीजेटीआई में हम लोग करते थे, तो वीजेटीआई में करते थे तो वो वीजेटीआई फ्लावर शो के नाम से ही वो ये फेमस हो गया था। फिर उसके 30 इयर्स प्लस हम लोग ने वहाँ पर किया और लास्ट 7-8 इयर्स से हम लोग यहाँ पर करते हैं। और ये हमारा फ्लावर शो है, उसका मेन पर्पस है पब्लिक में अवेयरनेस एंड एजुकेट करने का, क्योंकि यहाँ पर हमारे पास ये जो हमारा फ्लावर शो है उसमें हमारा कुछ ये डिस्प्ले, मगर जनरल पब्लिक है, स्टूडेंट्स है, कॉलेज है और गवर्नमेंट इंस्टीट्यूशन रहते हैं, गवर्नमेंट डिपार्टमेंट्स रहते हैं, कॉर्पोरेट्स रहते हैं, वो लोग यहाँ आके सब डिस्प्ले करते हैं, लैंडस्केप भी ऑन the spot landscape करते हैं। तो उससे क्या जो स्टूडेंट है बॉटनी के वो लोग को और हॉर्टिकल्चर के हैं वो लोग को आइडिया आता है कि कैसे हम लोग को लैंडस्केपिंग करना है, न्यू न्यू आइडियाज़ ये डेवलप होते हैं। और यहाँ पर हमारी ये जो कंपटीशन होती है उसके अंदर 33 कैटेगरीज है और ईच कैटेगरीज के अंदर वापस उसका सब कैटेगरी है और सब कैटेगरी के अंदर भी उसके सब सब कैटेगरीज हैं। तो ऐसे यहाँ पर आपको एक ही टाइम पर आपको more than 700 varieties of flowers and plants देखने को मिल जाते हैं।